नमस्कार, मी मीरा, Meera's Kitchen तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवूयात एकदम कुरकुरीत, अजिबात तेलकट न होणारे समोसे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आता सगळ्यात आधी इथं मी दोन कप मैदा घेतलाय. आता याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे रवा घालायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ओवा घालायचा एक चमचाभर. मिक्स करायचं एकदा चांगलं. आणि याच्यामध्ये आपल्याला आता मोहन घालायचं आहे चार चमचे. हे चांगलं हे तेल मैद्याला चांगलं चोळून घ्यायचं आहे पिठाला. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्ट पीठ भिजवून घ्यायचं आहे. जेवढं घट्ट भिजवता येईल तेवढं आपल्याला हे पीठ भि घट्ट भिजवून घ्यायचं आहे. बघ, तुम्ही बघू शकता आपलं पीठ भिजून तयार आहे. आता आपण याला बाजूला ठेवू दहा मिनिटासाठी आणि आपण समोस्याला लागणारा मसाला तयार करून घेऊ. तर इथं मी एक चमचा धने घेतले, एक चमचा जिरा घ्यायचं, एक चमचा बडीशेप घ्यायची आणि हलकीशी हे सगळे साहित्य भाजून घ्यायचं आहे आपल्याला. चला आता आपण मिक्सरमध्ये आपल्याला याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक अद्रकचा तुकडा टाकायचा आहे आणि चार पाच हिरवी मिरची घालायची आहे आणि जाडसर मिक मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर मसाला तयार आहे. आता आपण भाजी करून घेऊया. याच्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे कढईमध्ये आणि आपण जो मसाला तयार केला होता तो घालायचा आहे. चांगला मसाला परतून घ्यायचा आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे. एक चमचा मिरची पावडर घालायची, अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालायची, अर्धा चमचा जिरा पावडर घालायची आणि आमचूर पावडर घालायची अर्धा चमचा. आणि आता हे मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. याच्यामध्ये उकडलेले मटार घालायचे. टमाटर चांगले परतून घ्यायचे आणि आपल्याला याच्यामध्ये हे असे हाताने चालू मॅश करून घालायचे. आता एकदा चांगलं परतून घेऊया. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे भाजीत आणि भरपूर कोथिंबीर घालायची आणि परत एकदा चांगलं भाजी मिक्स करून घ्यायची. आता आपली भाजी बनवून तयार आहे. तर आपण समोसे तयार करायला घेऊ. आता आपल्याला जेवढे आकाराचे समोसे बनवायचे तेवढे आपण असे गोळे तयार करून घेऊ. चला आता आपण याची पोळी तयार करून घेऊ. अशी लांब पोळी लाटून घ्यायची, जशी आपण तंदूर लाटतो तसे. आता याला आपण याचे दोन भाग करायचे. आता आपण samosa तयार करून घेऊ. सगळ्यात आधी याच्या साईडने पाणी लावून घ्यायचं आहे. त्याचा कोन तयार करून घेऊ आपण. हाताने चांगलं पॅक करायचं आहे, प्रेस करायचं असं. आणि आपण याच्यामध्ये आता मसाला भरायचा आहे एक ते दीड चमचा, जेवढा आपल्याला भरता येईल तेवढा.
तर इथं थोडंसं फोल्ड करायचं आणि samosa पॅक करून घ्यायचा चांगला. बघू शकता असंच आपल्याला सगळे समोसे तयार करून घ्यायचे. आणखी एक करून दाखवते. परत मसाला भरायचा आहे. तर या साईडचे पाक जरा मोठा असतो त्याला दुमतून घ्यायचं आहे आणि samosa पॅक करायचा आहे चांगला. हाताने असं दाबून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता आपले सगळे समोसे बनवून तयार आहे. आता आपण समोसे तळायला घेऊ. तर कढाईमध्ये तेल घालायचं आहे. हलकेसे असे बबल्स आले की तेल गरम झाले आपलं. आता आपण समोसे तळायला घेऊ. कमी गॅसवरच आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे. दोन्ही साईडनी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे समोसे तळून घ्यायचे. तर थोडे फुलायला लागले की थोडासा गॅस मोठा करायचा, म्हणजे मध्यम केला तरी चालेल. तुम्ही बघू शकता एकदम छान रंग आलाय समोशाला. कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारे आपले समोसे बनून तळून तयार झाले. आता असेच सगळे समोसे आपण तळून घेऊया.
गरमागरम समोसे बनवून तयार आहे. हिरवी चटणी आणि चिंचेची चटणी सोबत सर्व करूया. एकदा नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता एक samosa मी तुम्हाला तोडून दाखवते. आज वेळ काढून तुम्ही रेसिपी बघितली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.